मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल म्हणजेच सी एम टी स्थानकाला मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचं नाव देण्याची मागणी ही योग्य आहे का? हा विषय सध्या खूप वादग्रस्त ठरला आहे. काही जण या मागणीला पाठिंबा देत आहेत तर काही जण याला विरोध करत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या मागणीच्या बाजू आणि विरोध यांचा सविस्तर विचार करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम आपण थोडंसं पार्श्वभूमी समजून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजेच सी एस एम टी हे मुंबईचं आणि संपूर्ण भारताचं एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचं रेल्वे स्थानक आहे. अठराशे सत्याऐंशी मध्ये बांधलेलं हे स्थानक युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट आहे. याचं नाव एकोणीसशे शहाण्णव मध्ये व्हिक्टोरिया टर्मिनसवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं बदलण्यात आलं, ज्यामुळे मराठ्यांच्या गौरवशाली इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं योगदान अधोरेखित झालं. त्यानंतर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे नेते म्हणून ओळखले जातात. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांनी गेल्या काही वर्षात अनेक आंदोलनं केली आहेत. विशेषतः आता दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचं मुंबईतील आझाद मैदानावरचं उपोषण आणि सी एस एम टी स्थानकावरील मराठा आंदोलकांची मोठी गर्दी यामुळे ते सध्या खूप चर्चेत झालेले आहेत. या आंदोलनादरम्यान काही मराठा कार्यकर्त्यांनी सी एस एम टी स्थानकाला मनोज जरांगे पाटील यांचं नाव देण्याची मागणी केलेली आहे, ज्यामुळे हा वाद सुरू झालेला आहे. पण ही मागणी का पुढे आली आणि ती योग्य आहे का? चला याच्या दोन्ही बाजू मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अथक प्रयत्न केलेले आहेत. लाखो मराठ्यांना एकत्र आणून त्यांनी सरकारवर दबाव निर्माण केला. त्यानंतर सी एस एम टी स्थानकावर मराठा आंदोलकांनी केलेली प्रचंड गर्दी आणि त्यांचं उपोषण हे त्यांच्या नेतृत्वाचं प्रतीक आहे. त्यानंतर मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून जरांगे पाटील यांचं नाव स्थानकाला देणं हा त्यांच्या योगदानाचं सन्मान ठरेल आणि मराठा समाजाच्या लढ्याला एक मान्यता मिळेल. त्यानंतर सी एस एम टी सारख्या महत्त्वाच्या स्थानकाचं नाव जरांगे पाटील यांच्याशी जोडलं गेलं तर ते सामाजिक न्यायाच्या लढ्याचं प्रतीक ठरेल. मराठा समाजाला विशेष आणि नोकऱ्यामध्ये आणि शिक्षण आरक्षण मिळावं यासाठी जरांगे यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला आहे आणि अशा व्यक्तीचं नाव स्थानकाला देणं म्हणजे सामाजिक बदल आणि समानतेच्या दिशेने एक मोठं पाऊल पुढे टाकणं आहे, असं काही काही समर्थकांचं म्हणणं आहे. मराठा समाज हा महाराष्ट्राचा मोठा घटक आहे. जरांगे पाटील यांचं नाव स्थानकाला देणंही मराठा समाजाच्या भावनांचा आदर करण्याची गरज आहे, असं काहींचं मत आहे. विशेषतः मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सी एस एम टी स्थानक हा आंदोलनाचा केंद्रबिंदू बनलेला होता.
त्यामुळे ही बातमी आणि ही मागणी त्यांच्या दृष्टिकोनातून तर्कसंगत वाटते. त्यानंतर C S M T स्थानकांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी जोडलं गेलेलं आहे, जे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचं प्रतीक आहेत. त्यांचं नाव काढून टाकणं किंवा बदलणं हे अनेकांच्या अस्वीकार्य आहे, कारण यामुळे महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाला धक्का पोहोचू शकतो. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान हे कायमस्वरूपी आहे, तर जरांगे पाटील यांचं योगदान जरी महत्त्वाचं असलं तरी त्यांच्या तुलनेने काही नाहीये. त्यानंतर जरांगे पाटील यांचं आंदोलन मराठा आरक्षणासाठी असलं तरी त्यामुळे मुंबईत मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाला होता. त्यानंतर C S M T स्थानकावर आंदोलकांनी रेल्वे रूळ अडवले, गार्ड कॅबिनमध्ये प्रवेश केला आणि वाहतूक ठप्प झाली. यामुळे अनेक मुंबईकरांना त्रास सहन करावा लागला होता. अशा परिस्थितीत जरांगेंचं यांचं नाव स्थानकाला देणं म्हणजे वादाला निमंत्रण देण्यासारखं आहे, असं काहीच म्हणणं आहे. त्यानंतर C S M T हे केवळ मराठा समाजाचं नाही तर संपूर्ण मुंबईचं आणि भारताचं प्रतीक आहे. याचं नाव बदलून एखाद्या विशिष्ट समाजाच्या नेत्याचं नाव देणं यामुळे इतर समाजामध्ये नाराजी निर्माण होऊ शकते. यामुळे सामाजिक एकतेच्या दृष्टिकोनातून ही मागणी चुकीची ठरू शकते. रेल्वे स्थानकाचं नाव बदलण्यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि स्थानिक प्रशासनाची मान्यता आवश्यक आहे. त्यानंतर C S M टीचं नाव बदलण्याचा निर्णय घेणं ही एक जटिल प्रक्रिया आहे आणि खूप तांत्रिक विषय आहे आणि यामुळे अनावश्यक राजकीय वाद निर्माण होऊ शकतात. सध्या सोशल मीडियावर आणि जनसामान्यात या मागणीवरून दोन गट पडलेले आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की जरांगे पाटील यांचं योगदान मराठा समाजासाठी अस्मरणीय आहे आणि त्यांच्या नावाने स्थानकावर नामकरण करणं हा त्यांचा सन्मान ठरेल. परंतु दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे की C S M टीचं नाव छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी जोडलेलं आहे आणि ते बदलणं म्हणजे इतिहासाची छेडछाड करणं आहे. आम्ही काही लोकांशी याबाबत बोललो आणि त्यांचं मत असं आहे की जरांगे पाटील यांचं योगदान सन्माननीय आहे, पण त्यांचं नाव दुसऱ्या नवीन प्रकल्पा किंवा रस्त्याला दिलं जाऊ शकतं. C S M T सारख्या ऐतिहासिक स्थानकाचं नाव बदलणं हे योग्य नाहीये. आम्ही तुमच्यासाठी एक पोल घेतलेला आहे आणि त्याचे निकाल लवकरच शेअर करा. तुम्हीही कमेंटमध्ये तुमचं मत सांगा. तर मित्रांनो, C S M T स्थानकाला Manoj Jarange पाटील यांचं नाव देण्याची मागणी ही भावनिक आणि राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहे. एकीकडे जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासाठी योगदान निश्चितच कौतुकास्पद आहे, पण दुसरीकडे C S M टीचं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व पाहता नाव बदलणं हा एक वादग्रस्त विषय होऊ शकतो आणि एक वाद निर्माण होऊ शकतो. याचा परिणाम सामाजिक एकता आणि प्रशासकीय प्रक्रियेवरही होऊ शकतो. आमचं मत आहे की जरांगे पाटील यांचा सन्मान करण्यासाठी दुसरा मार्ग शोधला जाऊ शकतात, जसं की नवीन प्रकल्प, रस्ता किंवा सार्वजनिक इमारतीला त्यांचं नाव देणं हे एक महत्त्वाचं ठरणार आहे.
सीएसएमटीचं नाव बदलण्याऐवजी आपण इतिहास आणि वर्तमान यांचा दोन्हीचाही सन्मान करतोय, साधारणतः मार्ग निवडावा. तुम्हाला काय वाटतं, सीएसएमटीचं नाव बदलावं की जरांगे पाटील यांचा सन्मान दुसऱ्या पद्धतीने करावा? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.